नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर नेवासा राज एंटरप्राइजेसचे मालकीन मॅडम, दोन्ही मॅडम आहेत इथं आणि आज अ, सासू आणि सुनबाई या दोघांच्या हस्ते अ, आज गाडी देत आहे सूर्यवंशी साहेबांना. सूर्यवंशी साहेबांचं कृषी सेवा केंद्र आहे, अ, ते राहायला गंगापूरला आहे आणि साहेबांना दोन्ही लक्ष्मीच्या हाताने आज अ, लक्ष्मीचं वितरण होत आहे. अ, सूर्यवंशी साहेब, थोडं पिक्चरमध्ये या तुम्ही. हे चष्म्यामध्ये जे दिसत आहे <laughs> त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे गंगापूरला, अ, वैजापूर रोडला. तर मित्रांनो, त्यांच्या कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कृषीचे सगळे सीड्स वगैरे जे आहे ते ओरिजिनल रेटमध्ये देतील. आणि साहेबांनी आज वॅगनार गाडी घेतलेली आहे आणि साहेबांना खूप खूप हार्दिक अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा मनापासून. एवढ्या शुभेच्छा का पुढच्या वेळेस येताना तुम्ही डायरेक्ट ऑडीमध्ये यायला पाहिजे आमच्याकडे, बरोबर आहे का नाही? हा, आणि देव करो त्यांना ही गाडी खूप चांगली लागो भरभराटीची. आणि अं, साहेबांनी तर गाडी रोख घेतलेली आहे, पण आमच्याकडे लोनची पण सुविधा आहे, एक्सचेंजची पण सुविधा आहे. गंगापूरमध्ये ते आता आमचे ब्रँड अँबॅसेडर आहे. ते तुम्ही त्यांना विचारा व्यवहार कसा राहिला, बाकी सगळी प्रोसिजर कशी राहिली. आणि त्यांनी जर तुम्हाला सांगितलं तर आमच्याकडे या गाडी घ्यायला, त्यांना विचारल्याशिवाय काय तुम्ही येऊ नका, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या परिवाराला, सूर्यवंशी साहेबाचे मित्र ते पण आहेत आज, आणि बोजावरे साहेब, त्यांच्या परिवाराला सुद्धा हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभकामना आणि हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.